इथे मोड आणलेले मूग घेतलेले आहेत, चांगले धुवून भिजून घ्यायचे आहेत, मिक्सरमध्ये टाकायचे आहेत. लसूण, कढीपत्ता, धने, जिरे, ओवा, हळद. इथे तांदूळ दोन चमचे घेतले होते धुवून स्वच्छ आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. मीठ टाकलं आहे चवीनुसार. हे बारीक करून झालेलं आहे. इथे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ थोडं घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही बाकीची पीठही घेऊ शकता, बाजरी किंवा कुठलंही असेल ते. इथे तिखट चार चमचे घेतले, मीठ टाकलं आहे. त्यानंतर हे वाटून घेतलं होतं ते मिक्स केलेलं आहे आणि व्यवस्थित त्याचा एक गोळा करायचा. नंतर हे थापायचं आहे असं थालीपीठ. इतकं छान खमंग सुंदर वास सुटलेला होता आणि हे टिकतंसुद्धा, एक दोन तीन दिवससुद्धा म्हटलं तरी टिकतं, कांदा वगैरे काहीच नसतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.